मोठावरून भेटल्यावर आणि भाईचा जाम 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 बरं जाम फॅन आहो.
डोंबिवलीचे आलेले आहे. <laughs> आवडतान का?
भाईचं जे स्टेटस बघतो ना ते ते एकदम एक एक नंबर एक नंबर आहे.
धन्यवाद. Love you love you. Like कर, फॉलो कर.
अरे एक नंबर भाई.
हिरवा हिरवा त्या डोक्यान घालता ना त्या त्या आहे का? ते दाखव ना मग. गावला गावला त्या कुठे भेटेल?
कुठलं ते इंग्लिश पाला तिकडे भेटणार.
इतकं तुझ्याजवळ फक्त गावठीच पाला.
हे सगळं येत पाला.
मावशी फक्त गावठी पाला ठेवते, इंग्लिश पाला ठेवी नाही. तीस रुपयाची वेणी आहे.
ए तीस रुपयाची नाही, शंभर रुपयाची वेणी.
अरे काय मावशी तीस रुपयाची वेणी शंभरला देतो तू?
शंभर रुपयाला, शंभर रुपयाचं कमी नाही बाबा, असं नको करू.
अरे मावशी बाबा काय तू मला जहर खायला लावशील.
ते कर त्याच्यामध्ये काय मला भेटते मग.
गजरा नाही फुला ना जिप्सी नाही येण्या या सगळा कोणच्यासाठी घेतले त्या तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये दिसल.
पन्नासचे गजरे दिले तुला, जास्त दिले कमी नाही.
मावशी माझ्या गाडीची हवा एक टायरला ना हवा कमी आहे, दहा रुपये दे ना.
ए बा पोडा पतालवाले पन्नास
पोडा पोडा म्हणजे काय?
एमसे पुढची जा जा.
हो म्हणजे काय असं आहे ना, जा ना. फो म्हणजे जा, टिंटेवा म्हणजे जेवले का न.
जेवलं काय
दहा रुपये म्हणजे काय?
पत्रुआ.
पत्रू घेऊ मी पत्रू.
अभी क्या है, सब सीखने का तो एक पाव हरा मिर्ची लेके खा.
Hello guys, very good afternoon. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. ताज्या ताज्या आज की खबर, ताजी खबर. <laughs> चला आता इथे सामान घ्यायला आलेलो आहे. मस्तपैकी भाजी हॉटेलचं सामान भरायला आलेलो आहे आणि लवकरच नवीन माणसाचा उद्घाटन होणार आहे आपल्या चॅनलमध्ये, तर तुम्हाला दिसणारच आहे. तर आता चला, दादा काय मला लवकर भाजी देणे याचा जाम बिजी असतं बाबा, काय बोलून फायदा नाही ना. भाजीचा भाव पण पका लावतं ना. अजून आपल्याला जायचं आहे मार्केटमध्ये. उद्या नारळी पौर्णिमेचा शूट आलाय, तर बघूया त्याच्यासाठी काय भेटतं का नाही. टी शर्ट बिशर्ट चांगला घ्यायला लागेल, टोपी बी चांगली घ्यायला लागेल ना. अजून एक लेडीजसाठी पण घ्यायचं आहे, ते तुम्हाला दाखवतो. अरे दादा तू तांबड्यासाठी मला दुसरी थैली देऊ शकत नाही. अरे आवरा चिरकुटपणा करतं देवा रे देवा, आवरा. तुझ्या जवळच्या लाखो रुपयाचा भाजी घेतले मी. इकडे टाक या उंगलीन. ओके गाईस, तर चला या पण आहे का? हा ते यावरा सगळा ही गवार ही स्टाफला खायला त्यांना जरा या बनवता, मी बॉडी बिल्डर बनवता गवार खाऊन. तर चला भेटूया पुढच्या जागेवर. आता हे फॅन बघा एवढे आलेले आहेत आणि माझ्या भुंड्याचा फोटो घेतात. काय रे तुम्ही असं करता? <laughs> लिंबू काय झालेलं आहे? चला आता घेतलेली आहे भाजी आणि निघूया नेक्स्ट डेस्टिनेशन. बाबा लागली रे, लागली नाही लागली. चला आता जाऊया पुढे. आता फुल मार्केटला सरळ दाखवतो तुम्हाला का ते बाबा करतोच चालू.
आणि फॉलो आम्ही म्हणजे आमचा मित्र, हा मित्र भेटल्यावर मो- डोंबिवलीवरून मोठावरून भेटल्यावर आणि भाईचा जाम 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 बरं जाम फॅन आहो.
आपला दादा भेटलेला आहे, डोंबिवलीचे आलेला आहे. <laughs> आवडतान का?
भाईचं जे स्टेटस बघतो ना ते ते एकदम एक एक नंबर एक नंबर आहे.
धन्यवाद. Love you love you. Like कर, फॉलो कर.
अरे एक नंबर भाई. का नाही लाईक नाही आपल्या माणसासाठी आपण आपला माणूस पुढे जातो ना, करायलाच पाहिजे भाई.
<laughs> करायलाच पाहिजे नाही का? आले आता बायकोला गजरा घ्यायला, मी पण तू पण घेऊन चाललो.
बाबा जे जे मी बायको नाही घ्यायला, माझं लगीनच झाला नाही.
<laughs> मग कोणाला घ्यायला <laughs> करून टाक लवकर ना, ते गजरं कामी कामी तरी येतील.
नाही नाही, हे आता देवीला चालवलं,
ऐसा कुठं रा.
हा मंगळवार काय आज? बरं हा मी आले उद्या शूट
पा पारायण लावले ना गाडी.
तंबी
आहे ना, त्याच्यासाठी घ्यायला अं, जायचं आहे उद्या इकडे करंजीला.
कुठं बाई?
चला ओके.
ब्लॉग बनवून पाठव मला, चल.
पैसे नाही दिले तिला बघ.
पैसा कुठं?
कोणी पैसे नाही दिलं मग राहू दे, तू ब्लॉग करता तुझा <laughs> पैसे.
हम्म.
<laughs> तर मी काय बोलतो मावशी, बरी आहे तू?
हम्म.
टंटवा
हा తింటువా?
ये सौ लेंटवा.
आत्मे को गजरा.
मेरे को ना मावशी ये गाईस. तर चला आता मी गजरे वगैरे भेटलेत मला. वेणी नाही का इकडे?
वेणी नाही. किती पाहिजे वेणी?
वेणी मला पाहिजे ते अं, बघ ना एखादी चांगली असेल. आणि ते हिरवा हिरवा त्या डोक्यान घालता ना त्या, ते आहे का? ते दाखव ना मग. गावला गावला.
चल भाई.
चलो, सावकाश सावकाश. नाही तिच्याकडं, तिकडं नाही आहे.
किती
तिकडं जाऊ का? बघू का जाऊ?
व्हिडिओ कॉल पण
व्हिडिओ काढतो रोजची, टाकायला ना, टाकायला पाहिजे ना. तर चला अं, मावशी साऊथ इंडियन. तर चला आता आल्या बायका ना, जाम येण्या बिण्या घेता ना जाता. लाईक करा तुमचा, तुम्ही काम करा मावशी. ओके गाईज, इकडं मावशी बोलतो जाम भारी भारी येणे आहेत, बघून दिल खुश झाला मावशी. मग काय आता सांगा किमती सांगा.
घ्या ना, कुठला घे?
चांगली कंची आहे ही?
ती घे, गुलछडीची घे, गुलाबाची घे.
ही कवऱ्याला दहा वीस बये.
ती तीस रुपये तीस.
आणि त्या काय आहे त्या?
ते हे आहे, कनेरी आहे, कनेरी.
त्या खराब होता ना का?
नाही नाही, राहते दोन दिवस.
फ्रीजमध्ये ठेवल्यावर.
हा.
उद्या शूटिंगला जायचं आहे, उद्या राहाल.
हो, राहणार ना.
मग त्या कसा आंबाऱ्याला येईल एवढा एक मीटर द्या.
एवढं येणार, एवढं एवढं.
एक मीटर द्या ना, दोन द्या तशा, असं दोन फ- फदरी द्या. हां फदरी करा. हां बस, जास्ती मोठी नका तावरी नका ना देव ती अंगान काय घालायची, शाल म्हणून घालायची का? बस झाली तावरी. ओके ओके, भारी. आणि या काय हाताने घालायचं असतं का?
ते हातात नाही, ते लहान देव असते ना, त्याला घाल.
मग या ओके, भारी आहे, फुला बी भारी आहे.
लहान देव.
द्या ना ते आता तिथं ठेवला काय परत? याची येणी नाही का? याची नाही का येणी?
त्याची वेली नाही बनत.
मग द्या ना बनवून म्हणा.
अरे बाबा, लय वेळ.
हा नाही देस? अशी कशी मावशी तू?
हे बघ हे.
हा दे ना तू, याची दे ना येणी बनवून मावशी. अशी काय करतो तू?
अगं बाबा, ते नाही बनवत मी.
मग कोण देल म्हणा इथं बनवून येणी?
आता ते बनवायला लय उशीर.
यो पाकिट कवऱ्याला पाच रुपयाला का?
कुठला दहा रुपयाला, पाच रुपयाला थोडा येते वेणी.
बये आवरा माग बये, जाम बी आकार माग ह.
माल महाग आहे ना. मग ते हे पन्नास रुपयाला.
आणि या दे चल एक. आणि त्या डोक्यान घालता त्या असा हिरवा हिरवा.
ते इ- इंग्लिश पाला.
हा
हा, इंग्लिश पाला नाही ना.
त्या नाही.
नाही ना.
अरे काय मावशी,
पंधरा रुपये पन्नासला चार.
मग त्या कुठं भेटेल म्हणा आता?
पाकिट देते देते देते.
त्या कुठं भेटेल?
कुठलं ते इंग्लिश पाला तिकडे भेटणार.
इतकं तुझ्याजवळ फक्त गावठीच पाला.
हे सगळं येत पाला. दोन चार पाला.
मावशी फक्त गावठी पाला ठेवते, इंग्लिश पाला ठेवी नाही. व्हेरी डेंजरस मावशी.
मग आता काय करू?
ओके, तर यो पण भारी दिसतो, यो पण दे चल एक. काय कवऱ्याला यो?
ते इंग- अं, ते एक आहे ना, वेणी आहे, वेणी आहे, वेणी आहे.
येणीच आहे का?
दे.
आर्किडची वेणी आहे. हो हो, आर्किड.
आर्किडची आहे का? हो, आर्किडची आहे. नाईस वेणी. तर चला, ही पण घेऊन टाकू.
वाढत चालला आता.
या पिशवीन टाकले तुम्ही, या सगळा चुथारा व्हायचा याचा. तर चला, मला तिकडे जाऊन बघायला लागेल इंग्लिश पाला.
एकशे वीस.
ओके, फायनली मी तो आखा मार्केट झाडी मारली. फायनली या दादाजवळ भेटला. दादा, तुझं नाव काय? हा, नाव तेरा नाम सुनाय. तेरा नाम बता, सेठ का नाम बता. धर्मेंद्र. सेठ का नाम? हाँ, बरोबर. इधर मेरे को भेजा था. तो इधर फायनली ये इंग्लिश पाला भेटला पाच रुपयाला एक ना? वीस रुपये. अरे लुटोला नाही. इथे जिप्सी पण मस्त कलर मारलेली आहे, बघू शकता, लय भारी दिसतं. बाबो, दिल खुश झाला. पण जाऊ दे, जास्त झगामगा केला तर लफडा होता नाही का? जादा पण झगामगा अच्छा नाही वाटत ना. तर चला, आता ह्यो पाला घेता. जाता. मावशे, ह्यो जे इंग्लिश पाला येणी बनवून दे पटापट.
कशाची वेणी बनवली?
त्या काय आहे?
त्याच्यामध्ये इंग्लिश पाला का?
चांगली नाही दिसायची?
नाही नाही
कुठून आणला तुम्ही?
देर तो तिकडं. तुम्हाला पाहिजे असेल तर यांच्या अर्धा घेऊ शकता तुम्ही, काय कामाचा नाही तेवढा. मग आता मला काय, मी काय बोलतो, आता मला कंच्या ह्याच्यानं चांगली दिसेल तो.
मला दे.
मावशी तर जामच लाजते. मावशी, आवरी नको लाजू.
हा, गेले ना क्या मग पहले लेके बुके लेने.
Thank you. ही दे ना दोन.
हा, देते.
अरे मावशी, अरे तू काही बोल.
ते टाकू पाला पाल ना.
चांगला दिसत असेल तर टाक, नसेल दिसत तर नको.
हा, बघ तुला दाखव.
नाही तर दुसऱ्या टाकाला.
बस बस.
तसा नको टाकू तू, काहीच नको टाकू. चल बघू, त्या घरच्या घरी करू काहीतरी.
बनवूनच टाक. मी खाली वेणी ते नंतर ते बाय लोक घालणार रे बाबा.
कमल है, कमल.
ओके.
कमल नाही.
हॅलो, बोल ना. हा, बोल.
नहीं है.
चला, आता येणी इकडं मावशीनी येणाला घेतले, बघूया. चांगली दिसली तर घालील, नाही तर नाही. दोन तीन दोन तीन ऑप्शनला पण नेता. तुम्ही पण जा, चॅनलला सबस्क्राईब करा.
अरे बघू आता भेटले मला.
Love you guys. Okay, मावशीने मस्तपैकी वेणी बनवले, बघू शकता.
हे बघ, मी चांगली बनवली बघ.
चाफ्याची वेणी तीस रुपयाची वेणी आहे.
बघ बघ, ए तीस रुपयाची नाही, शंभर रुपयाची वेणी आहे.
अरे काय मावशी, तीस रुपयाची वेणी शंभरला देतो तू?
शंभर रुपयाला, शंभर रुपयाच्या कमी नाही बाबा, असं नको करू.
अरे मावशी, बाबा काय तू मला जहर खायला लावशील.
एक तर त्याच्यामध्ये काय मला भेटते मग त्याच्यामध्ये काय भेट?
ही नुसती साधी वेणी दिले बनवून शंभर रुपये घेत.
ए साधी नाही दिली, चांगली दिली बनवून. ती अशी तर वेणी आहे, त्याच्यापेक्षा कशी वेणी बनवू मग?
असं काय मावशी, घे चल, वीस रुपये वारून घे, पन्नास घे चल.
असं नाही नाही बाबा, ऐंशी रुपये दे, ऐंशी रुपये.
अरे नको ना मावशी, असं नको ना रडू, मला एवढा पैसा नाही ना माझ्याजवळ, असं नका ना.
मग हे बघ एवढ्या काय किती वेणी चांगली बनवून दिली मग.
काय मावशी, घे चल, पन्नास रुपये घे, जास्त नको घे.
हे देवाला घेऊन जायचं मग
देवाला नाही, डोक्यात घालायला फोटोशूट करायचं आहे.
डोक्यात घालायला. मग चांगली बघ, मस्त चांगली दिसणार.
चांगली आहे दिसेल, बघू चल ना आता उद्या तर कशी चांगली दिसतं का नाही.
हो चांगली दिसते. हो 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 उद्या घालणार.
त्या वेणीवर दुसऱ्या पण वेण्या घालता, उद्या घालणार आहे.
बरं बरं, हो चांगली राहणार.
चांगली राहील का नाही राहणार?
आता चांगली ताजी फुलांची बनवली बघ, खराब फुलांची नाही बनवली, चांगली फुलं.
नक्की ना?
हो नक्की रे बाबा.
बघ मावशी, वादा करते हो.
हो हो, खोटं नाही बोलणार मी, आहे की नाही?
<laughs> ओके, तू खरंच खोटं नाही बोलत?
हे बघ किती झाले. खरंच खोटं नाही बोलत.
जाऊन दे.
चांगली आता फुलं येले त्याची वेणी बनवली मी.
चालेल चालेल, धन्यवाद हा, धन्यवाद.
मग असं कोणाला फसवत नाही मी.
नाही नाही, चांगली गोष्ट आहे. मस्त मस्त वेणी बनवली आहे तू, thank you.
हे घे.
माझ्यासाठी वेणी बनवली. जाऊ मग आता मी.
आणि पैसे कोण देणार मग?
पैसे पण द्यायचं.
मग पैसे तर द्यायला लागणार ना बाबा.
चला, मावशीला पैसे पाहिजे तर पैसे देताना जाता. चला, या मावशी जवळ गजरा घ्यायला आल्या. तीन दे चल. हा तीन दे, मस्तपैकी दे. अं, गजरा नाही फुला ना जिप्सी नाही येण्या. या सगळा कोणच्यासाठी घेतले त्या तुम्हाला अ, उद्याच्या ब्लॉगमध्ये दिसल. न दिसला तर लगेच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. शी, मावशीने पन्नास रुपये घेतलं. मावशी नको ना मावशी.
पन्नासचे गजरे दिले तुला, जास्त दिले, कमी नाही.
मावशी माझ्या गाडीची हवा एक टायर ना हवा कमी आहे, दहा रुपये दे ना.
ए मग पोडा तलवाले पन्नास
पोडा पोडा म्हणजे काय?
पुढची जा.
हो म्हणजे काय? असं आहे ना, जा ना.
हा जा.
फो म्हणजे जा, टिंटेवा म्हणजे जेवले का न.
सेवलं काय?
दहा रुपये म्हणजे काय?
पत्रुआ.
पत्रू घेऊ मी पत्रू.
अभी क्या है, सब सीखने का तो एक पाव हरा मिर्ची लेके खा, फटाफट आ जाएगा.
नहीं, हमारे होटल में है ना छोटुआ तरुण अ, कुछ मा- मेरे होटल में है एक मोरी वाला.
हम्म हाँ.
तो पत्रुआ गिव मी पत्रुआ.
दस रुपया, पचास का तीन दिया दादा.
अरे दादा, पत्रुआ दी गिव मी.
पत्र पत्र नहीं है.
नाही.
इल्ल.
इल्ल्या.
इल्ल.
इल्ले.
हा, इल्ल पो.
दे नो.
नाही है.
अरे असे नको ना करू, मी तुला टिंटिव्या घेऊन येईल.
अरे दादा, घे मोगरा घे.
असं नको करू.
असं उभी राहा.
अरे माझी बायको रागवील.
मी कसं विकते बघ, शंभरला तीन चार विकते, तुला दहा रुपयासाठी काय हे करणार नाही.
नाही देणार मग गाडीच्या हवा भरायला दहा रुपये?
हा बा, तिथं बर पाकिट मध्ये पैसे आहे का?
नाही ना.
नाही तर मोबाईल मध्ये पैसे असणार बघ.
अरे यार, तू लफडा केलास.
अरे हा, जा.
जाऊ मग आता. मग इथे बायकर अशी सगळ्यांना इकडे टाटा कर.
टाटा बाय. वडा.
पोडा. चला निघूया.
नहीं हो पा रहा यूट्यूब प्रीमियम.
अरे अशी अशी मारणार ये वार्मअप आहे.
एक मिनिट. मारा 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 बॅक बॅक. लाईक करा, फॉलो करा. अशा प्रकारे आजचा वर्कआउट संपलेला आहे आणि जिममधून निरोप घेतलेला आहे. आणि चला आता जाऊया. लाईक करा, फॉलो करा. त्याच्या आधी माझ्या बायकोला जरा सामग्री घेतो आणि मग सीधा घरी जातो. पहिले केक बिक घेतो आणि मग घरी जातो. चला तुम्ही पण जा ना, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय. ओके गाईज, तर फायनली मी दुकानात पोहोचल्यावर या मॅडम, नमस्ते मॅडम, बरी आहेस ना?
दादा वो दे
इकडे कोणाला सिंदूर घ्यायला आल्या माहिती आहे का? बायकोला सिंदूर घ्यायला आल्या.
उस टाइम
बायको येईल तेव्हा येईल, बघू. बाबा लॅक्मीचा आहे हो. खराच लॅक्मे आहे का खोटावाला लॅक्मे आहे?
छोटावाला नाही ते.
खरा ठेवता. ओके. मावशी, सॉरी मॅडम, बरे आहेत का?
मला असं वाटतं ना की छोटावाला
मॅडम मारील वाटतात. दादा दे ना लवकर. दादाने कारला ना, दादाने ठेवला. सिंदूर घ्यायचा आहे. कुठला मरून कुठला लावता गाईज? बरोबर मरून कुठला आहे?
आता पहिले वो
ये रेड है, ये मरून.
यो मरून आणि यो रेड. मरून आणि वरून. चला घेतलेला आहे.
ग्लॉस है, लेकिन लगाने के बाद पिंक
होऊन जाऊ दे. तुम्हाला बायको बघायची असेल तर तुम्हाला बायको बघायची असेल तर व्हिडिओला कंटिन्यू करा आणि लाईक पण करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा, शेअर पण करा. पाव किलो दे, काय करशील? तर चला काय इथं आलेलो आहे मस्तपैकी रवा केक घ्यावाला आणि या सगळ्या बायकोसाठी घेतलेला आहे. लगीन केला या सगळ्या जेवायलाच लागतं, नाही तर लफडा होतं, नाही तर घरान बायको घेत नाही.
ये आपका है.
तर तुम्ही बायकोला या घेत नाही.
तीन सौ दस.
तर चला आता रवा केक घेता.
कर दीजिए.
कुठं रवा केक दिसत नाही रे? दे ना मग. क्या रे, ताजा आहे ना?
हाँ
खराच ना? निघत कारले का? मतलब आप भी निकाला है क्या?
गरम गरम
गरम है का? ठीक है चल.
ठीक है.
ओके आयला कमी आला, अजून दे. ये कितना दिया? अरे पाव किलो बोलता तरी तू बोलता अर्धा पाव. अब भी वीडियो में रिकॉर्ड है, दाखवू क्या तेरे को? क्या है यार,
और पाव किलो चाहिए ना?
फिर मैं क्या बोला? पाव किलो बोला क्या आधा पाव? क्या गुंडा बनेगा रे?
ये पाव.
ये मत दे फिर, वो पाव किलो दे. हा, तेच मी विचार करतो, एवढा कम कैसा आया. <laughs> काय नाही, चला आता तुम्ही पण जा, चॅनलला सबस्क्राईब करा, इथे पैसे देऊन दे. ओके गाईज, तर मी आलेलो इकडे घरी अं, सगळे घेऊन आणि वेदने मस्त की गणपती बनवायला घेतले, दाखवतो. Expectations versus reality. <laughs> अरे डायरेक्ट घराच्या बाहेरच पालाला, व्हेरी डेंजरस. पण मस्त आहे, प्रयत्न त्याचे खूप छान आहेत. बघू शकता इकडे मुंडी. हा का, तुम्ही काय खायला घेतले? पनीर चिल्ली. हा, कल्याणचा महाराजा आणि वेदचा महाराजा. ये लवकर चल वेद. ओके गाईज, वेद कारभार यांचा गणपती डेकोरेशन, गणपतीची मूर्ती मस्त बनवली रे वेद. मोठा झाल्यावर तो खूप छान असा गणपती मूर्ती आर्टिस्ट होईल.
यो बघतो.
हाय, कसा आहे दादाने बनवलेला गणपती?
ये पकड,
तुझ्या फेवरेट दादाने बनवलेला गणपती छान आहे ना?
पकड घे.
नको वाट लावीन.
मग करल सत्यानाश, सत्यानाश. लाईक कर, लाईक, लाईक.
ए वेड्या, ए लालू, ए चमन, कसा आहेस तू? ए पडल तो भाग्या. ओके गाईस, तर आता आलेलो हॉटेलवर आणि मस्तपैकी आपराय खाऊन घेतोय. जरा पौष्टिक खाना पण खायला पाहिजे, पण चाललेला आहे तो अर्धा पौष्टिक अर्धा तेलकट आहे ना. तर चला मग आता घेता खाऊन. अं, तुम्ही पण खा जरा, बॉडी बिडी बनवा. माझी बॉडी पण उतारले. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा पटापट. मला खायला पैसे नाही राहिलं. तर तुम्ही सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघा, मग मला पैसे भेटतील, मग मी खान.